Halad Rusali Kunku Hasale या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. कृष्णाला नकार देऊन जात असलेल्या पाहुण्यांना आता मागून दुष्यंत हाक मारतो आणि म्हणत असतो की अहो ऐका माझं नीट, तुम्ही ज्या मुलीला नकार देऊन चाललाय ना, हिरा आहे ती हिरा, कोहिनूर आहे कोहिनूर, तुम्ही हिरा लाथाडून चाललाय, तुम्हाला दुसरी कुठे चांगली मुलगी मिळूच शकत नाही हिच्याशिवाय. त्याबरोबर आता लगेचच इकडे आता सावित्री ही कृष्णाचा हात पकडते, तिला गावासमोर आणून उभं करते आणि म्हणायला लागते, बघ काय गरज होती तुला हे समद करायची, म्हणत होते नग करू नग करू, पर नाही माझं कुठं ऐकत्यास तू. आज समध्या गावासमोर तू तुझी बी आबरू घालवून घेतली आणि आमची बी आबरू घालवून घेतली. आज समध्या गावासमोर इज्जतीचा बाजार झाला कृष्णे तुझ्यामुळं. अगं झिपरे का कळत नाही तुला? कशापायी केलं हे समज, काय गरज होती तुला, आ बोल की कशापायी केलं? किती वेळा शिकवलंय मी तुला, किती वेळा सांगितलंय आपल्यासाठी फक्त आपलं घर भलं, आपलं काम भलं आणि आपण भलं, पर नाही तू माझं ऐकलं नाहीस नवं कधी. बघ आता त्याचंच हे फळ घावलंय, बघतेस नवं काय होऊन बसलंय ते. अगं आता तुला नकार देऊन ती पाहुणे निघून गेल्यात, कोण करणार आहे तुझ्याशी लगीन, बोल की. हां आता समध्या गावासमोर तुझ्या आबरूची अशी छितू झाली आहे, हां आता कोण तुला स्वतःच्या घरची सून करून घेईल, बोल. त्याबरोबर मग मात्र दुष्यंत म्हणत असतो, हे बघा प्लीज तुम्ही नका बोलू तिला, या सगळ्यात तिची काही चूक नाही आहे, उलट तिने जे काही केलं आहे ना ते गावाच्या भल्यासाठीच केलं आहे. आणि राहिला प्रश्न त्या माणसांचा, तर ती माणसं कृष्णाला ओळखू नाही शकलेली, त्यामुळे उगाचच्या उगाच तुम्ही तिला दोष नका देऊ. त्याबरोबर लगेचच आता इकडे सावित्री ही दुष्यंतसमोर हात जोडते आणि त्याला म्हणत असते, माफ करा दुष्यंत सरकार, पण लहान तोंडी मोठा घास घेतो. अहो तुम्ही मोठी माणसं आहेसा, तुम्ही कमरेचं काढून डोक्याला जरी गुंडाळलात नव्हं तरी बी लोकं तुम्हाला काही बोलणार नाही, चालेल लोकांना, महालात राहणारी माणसं आहेत नव्हं तुम्ही म्हणून. पर गरिबाचं लेकरू जोरात दात काढून हसलं जरी नव्हं तरी बी लोकं त्याच्या आबरूचा पंचनामा करायला तयार असतात, त्याच्या आबरूचा कचरा करायला तयार असतात. आणि म्हणूनच मी हिला लई वेळा समजवलंय की नगं असं वागू नगं असं वागू, पण ही माझं कधी ऐकतच नाही. आता राहा बिन लग्नाचे आयुष्यभर, कोणी करणार नाही तुझ्याशी लगीन, समजलं का तुला, असं आता सावित्री म्हणायला लागते. खरं तर सावित्री हे जे काही करत असते ते सगळं मुद्दाम करत असते, जेणेकरून कृष्णाला आणखीन या सर्व गोष्टींचा त्रास व्हावा आणि तिचं लग्नसुद्धा मोडलं जावं. मग ती म्हणायला लागते, आता माझ्या तोंडाकडे काय बघतीस, चल घरला माझ्याबरोबर, नाही तुझी समाजसेवा करण्याचं सगळं भूत उतरवलं ना तर बघच. त्याबरोबर लगेचच आता बाळजाबाई सावित्रीला हाक मारतात, ए सावित्री अगं थांब, एवढी कशापायी करतेस तनतन, अगं एवढा राग बरा नाही, जरा शांत राहा की. त्याबरोबर आता लगेचच ती थांबते जागेवर. तर बाळजाबाई म्हणत असतात, अगं तुझी पोर म्हणजे कोहिनूर हाय कोहिनूर, आणि या असल्या पोरीला नाकारून त्यांचीच मती फिरलेली असणार आहे. उलट ते ओळखू शकले नाही नव, म्हणून त्यांना कृष्णाला नाकारलं. अगं असा हिरा कोण नाकारेल? कोण बी तुझ्या पोरीशी लगीन करायला सहज तयार होईल. आणि आता तर काळजीच करू नकस तिच्या भविष्याची, माझ्यावर सोड तिच्या भविष्याची फिकर. अशी पोरं उभी करतो ना तिच्यासमोर 101% की समधीत चांगल्या घराण्याची पोरं उभी करतो आणि कोण बी तिच्याशी लगीन करायला तयार होईल. नाही जर असं केलं तर नाव नाही सांगणार बाळजाबाई. त्याबरोबर आता बाळजाबाईंनी कृष्णाच्या लग्नाची जबाबदारी संपूर्ण गावासमोर स्वतःच्या अंगावर घेतलेली असते. तर आता लगेचच इकडे सावित्री म्हणते, होय जी बाळजाबाई. मग आता लगेचच कृष्णाचा हात सावित्री पकडते आणि कृष्णाला खेचत ताणत तिकडनं घरी घेऊन जाते. तर आता आज पहिल्यांदा दुष्यंतला कृष्णाची ही अवस्था बघून खूपच वाईट वाटलेलं असतं, दुःख झालेलं असतं. तर आता इकडे घरी आणल्यावर कृष्णा आणि भक्ती घाबरलेले असतात. त्या दोघीजणी एका बाजूला उभ्या राहतात. तर आई ही पहिलं पाणी पिऊन घेते आणि मग येऊन आता बेडवरती बसते. आता मात्र इथे त्या दोघी घाबरलेल्या असताना आई रागाने उठते आणि कृष्णाला म्हणायला लागते, हां आली मोठी समाजसेविका, समाजसेवा करणारी, गावाचा उद्धार करणारी, किती वेळा सांगितलंय तुला ही फुकटची कामं करायची नाही म्हणून, का केले हे फुकटचे उद्योग? आजपासून हे समदे उद्योग बंद म्हणजे बंद काय. तर दुसरीकडे आता दुष्यंतची आई म्हणजेच बाळजाबाई ही दुष्यंतच्या वडिलांना मुद्दामून जळवण्यासाठी म्हणत असते, हे भाऊजी पण ना एकदम सगळे सह्या करायची कामं आणून देतात, तरी असनी किती वेळा सांगितले भाऊजी सह्या करायची कामं अशी एकदम आणून देत जाऊ नका, आणून देत जाऊ नका, जरा दमानं मधी मधी आणून देत जावा. पण नाही, भाऊजी तर एकदमच सगळी कामं आणून देणार. नाही नाही नाही, पण आता मला प्रॅक्टिस करून ठेवली पाहिजे, असं दमून चालणार नाही. 5 गावांची धुरा सांभाळायची म्हणजे दिसाचा रात्र आणि रात्रीचा दिस मला करावा लागणार आहे. त्यात मग मी असं थकले तर कसं बरं व्हायचं माझ्या गावाचं? नाही नाही, मला करून दाखवायचं आहे. शेवटी आता समदा कारभार जो मला सांभाळायचा आहे. आता हे सगळं ऐकून दुष्यंतच्या वडिलांना राग येत चाललेला असतो. इतक्यात त्या ठिकाणी दुष्यंत पोहोचलेला असतो. आई काही कामात होतीस का? त्याबरोबर लगेचच आता बाळजाबाई म्हणते, अरे नाही रे बाळा, ये ना बस की, बोल. त्याबरोबर दुष्यंत म्हणत असतो, आई आज सकाळी त्या कृष्णाच्या बाबतीत जे काही घडलं मला त्याचं खरोखर खूप वाईट वाटतंय गं, असं म्हणतो. त्याबरोबर आता लगेचच इकडे दुष्यंतचे वडील हे वाक्य ऐकतात आणि म्हणायला लागतात, आम्हाला असं वाटतं की कमीत कमी आपण त्या पोरीसाठी चांगलं घर आणि चांगलं स्थळ शोधण्याचा प्रयत्न तरी केला पाहिजे. त्याबरोबर बाळजाबाई म्हणते, अहो मग आपण कशापायी, तुम्हीच करा की परत प्रयत्न, का काय करायचं आहे ते तुम्हासनी.
हो, अहो नाही म्हणजे तुमची ओळख आहे की लांब लांब पावतर तिथं काढा कोणीतरी गुन्हेगार किंवा मग कोणीतरी बिजवर बिजवर सोडून काढा की त्या कृष्णीसाठी. ओळखीचा वापर होऊ दे की तुमच्या त्या पोरीच्या भविष्यापायी. त्याबरोबर आता लगेचच बाळजाबाईचा नवरा म्हणजेच दुष्यंतचे वडील दुष्यंतला म्हणतात, दुष्यंत आहे बघ. त्याबरोबर दुष्यंत म्हणतो, मी इथे फक्त माझ्या आईशी बोलायला आलो आहे, त्यामुळे जर कोणी आमच्यामध्ये नाही बोललं ना तर तेच चांगलं राहील. त्याबरोबर मात्र आता दुष्यंतच्या वडिलांना राग येतो, त्यामुळे ते लगेचच तिकडनं उठतात आणि निघून जातात. तर इथे दुष्यंत हा मात्र नाराज होऊन बसलेला असतो. तर दुसरीकडे नाराज झालेल्या कृष्णाला, रडत असणाऱ्या कृष्णाला भक्ती आधार देते. भक्ती तिला बसवते आणि समजावून सांगते की हे बघ कृष्णे, रडत बसायची तुला काही बी गरज नाही. अगं उलट एका अर्थी जे झालं नवं ते बरं झालं. ती पाहुणी तुझ्या लायकीची नव्हतीच मुळात. अगं एवढ्या हलक्या कानाची आणि अर्ध्या डोक्याची होती ती माणसं की त्यासनी काही ऐकूनच घ्यायचं नव्हतं, काही समजूनच घ्यायचं नव्हतं. मग ह्या असल्या पाहुण्यांमध्ये जाण्यापरीस तुझं लगीन नाही झालं नव्हं ह्या घडीला, तेच बरं झालं. आणि काळजी नको करूस की जे काय आज घडलं त्यातून एक गोष्ट चांगली झाली आहे की. त्याबरोबर कृष्णा म्हणते काय? त्याबरोबर ती म्हणते, अगं बाळजाबाईंनी स्वतःहून तुझ्या लग्नाची जबाबदारी घेतल्या आणि त्यांनी लग्नाची जबाबदारी घेतल्या ना मग बघ ते एकापेक्षा एक चांगली चांगली स्थळं आणतील तुझ्यासाठी. पण मला एक कळत नाही आहे, तुला बघा येणारी पाहुणे सांच्याला येणार होती, मग ती सकाळच्यालाच कशी काय आली? त्याबरोबर सावित्रीला आठवतं की तिने मुद्दामून ज्यावेळेस कृष्ण आणि दुष्यंत निघून गेले त्यावेळेस त्या पाहुण्यांना फोन करून सांगितलं होतं की तुम्ही लवकरच घरी या, कारण काय आहे ना, आमचं एक थोडं काम आहे, आम्हाला बाहेर जायचं आहे, तर मग तुम्ही येऊन गेलात की त्याच्यानंतर मग आम्ही सहज बाहेर जाऊ शकू. त्याबरोबर लगेचच आता ते म्हणाले होते की ठीक आहे ठीक आहे, मग आम्ही येतो, पोरगी तयार आहे ना? तर ती म्हणाली होती वय वय पोरगी तयार आहे. आणि म्हणाली होती पोरगी तयार आहे पण सुपारी फुटणार नाही. तर आता लगेचच इकडे ती बाहेर येते आणि म्हणायला लागते, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे बघते? अगं माझ्या मागुरी कशाला म्हणायलास, माझ्या समोरच म्हण की, त्या पाहुण्यासने मी बोलवून घेतलं असं वाटतंय ना हो तुला? त्याबरोबर कृष्णाच्या वतीने आता भक्तीच बोलत असते. ती म्हणते वाटतंय कशाला, त्या पाहुण्यांनी स्वतःहून मला फोन केला होता आणि त्यांनीच मला सांगितलं की तुमच्या आईनं सांगितलंय सांच्याला नका तर दुपारच्याला या म्हणून, बरोबर ना? तू केलंच ना हे समज, बोल की आहे कशापायी केलं हे? त्याबरोबर आता दुष्यंत म्हणत असतो, आई अगं त्या कृष्णाचं लग्न होणार नाही ह्या गोष्टीचं मला खरंच खूप दुःख झालं आहे, गिल्ट आलं आहे गं मला ह्या गोष्टीचं. त्याबरोबर सावित्रीबाई म्हणते, गिल्ट?
अरे पण मग ते गिल्ट का बिल्ट ते तू कशाला घेतोय, काय गरज काय? त्यावर दुष्यंत म्हणतो, आई अगं कसं नको घेऊ, हे लग्न करून खोटे खोटे नवरा बायको बनून जायची आयडिया माझीच होती. त्या बिचारीला तर यातलं काही माहीतही नव्हतं, ती फक्त माझ्या प्लॅनमध्ये इन झाली होती. त्यावर आता बाळजाबाई म्हणायला लागतात, अरे दुष्यंता, इथली लोकं तुझ्या शहरातल्या लोकांसारखी नाही रे प्रगत आधुनिक. इथली लोकं बुद्धीनं नाही मनानं विचार करतात. त्यामुळं ऐका नाही, इथल्या लोकांच्या अडीअडचणी बी लई वेगळ्या वेगळ्या आहेत बाळा. अरे काल परवा पावतर तू ह्या गावाच्या नावानं शिव्या घालत होतास, पर तू आज ह्या गावाचा एवढा विचार करायलायस हे बघून खरंच मनाला लई बरं वाटतंय बघ. पर एक सांगू का, तू असा लोकांसाठी उदास नको होत जाऊ बाळा. अरे ही लोकं आहेत नवं, यांचं समद व्यवस्थित बसवायला लागतं बाळा. हां, आणि मी आहे नवं, म्या घेतल्या नवं त्या कृष्णाच्या लग्नाची जबाबदारी, मग तुला काळजी करायची काय रे गरज? आणि म्या म्हणलं नवं तिच्यासाठी एक एक अशी अशी स्थळं उभी करतो म्हणून. अरे तोंडातनं एक आवाज करायची खोटी का त्या कृष्णाबरोबर लगीन कराया पोरं सहज तयार होतील, समजलं का तुला? तू उगाच काळजी करत राहू नकोस. अरे वारा आपल्या बाजूनं फिरल की. त्याबरोबर आता लगेचच इकडे मनातल्या मनात बाळजाबाईंचा नवरा म्हणत असतो की हो, वारं फिरणार आणि आता तुमच्याच बाजूने वारं फिरणार, ते सुद्धा असं की ते तुम्हाला सोसवणारही नाही. आता मग मात्र दुष्यंतचे वडील काय करणार हे पाहणं खूपच जास्त इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर आता त्यांनी एक जबरदस्त प्लॅन रचलेला आहे आणि त्याचबरोबर त्यांनी ज्यावेळेस आता बाळजाबाई म्हणत होत्या की तुझ्या लेकीच्या लग्नाची जबाबदारी माझी आहे, त्यावेळेस आता त्यांनी शूटसुद्धा करून ही गोष्ट आणलेली असते. तर आता इथे लगेचच सावित्री म्हणत असते, व्हय केला होता म्या त्यासनी फोन आणि म्याच त्यासनी म्हणलं होतं की लवकर या, आमासनीच वेळ नाही आहे सांच्याला. पर मला कुठं माहीत होतं की ही गाव उंदरी गाव उंडारायला जाणार आहे म्हणून. मला कुठं ठाव होतं काही असं काहीतरी उपद्व्याप करून ठेवणार आहे म्हणून. मला तर माहीत नव्हतं ना व. का आकाशवाणी झाली होती का मला भविष्य दिसतं? बोल की गं, आता कशा पायी गप्प राहिलीस? त्याबरोबर भक्ती म्हणत असते, आहे हे समजा तू मुद्दाम केलंयस मला माहिती आहे, पण तू जे काही केलंयस ना आज ते लई चुकीचं काम केलंयस, समजलं ना व तुला? त्याबरोबर लगेचच आता आई म्हणते, ए हे बघ भक्ते, उगाच मला शहाणपणा शिकवू नगस, गप्प बस, समजलं ना व? त्याबरोबर कृष्णा म्हणते, ए ऐका, गप्प बसा की दोघींनी बी प्लीज. अरे कशापायी भांडताय भक्ते? आणि तू आत्ताच म्हणालीस ना व ती पाहुणे हलक्या कानाची होती म्हणून, मग तसल्या हलक्या कानाच्या आणि अर्ध्या डोक्याच्या लोकांमध्ये म्या नाही गेलो नव तेच माझं भलं झालं. उगाचच्या उगाच तिथं जाऊन स्वतःच्या आयुष्याची माती करून घ्यायची, त्यापेक्षा इथं म्या बरी आहे की, माझी माती, माझी माणसं, माझं शेत समजा आहे की इथं. त्याबरोबर लगेचच आता सावित्री ही काही बोलत नसते. तर भक्ती म्हणते, बास बास झालं कृष्णा, काय बोलायलेस तू? त्यावर कृष्णा म्हणते, तूच माझा ऐक, पुरे करा आता दोघींनी बी. घरात जरा वेळ शांतता राहू दे, शांतता. हवं तर मी तुम्हा दोघींपुढे बी हात जोडतो, पण आता आपापसात वाद घालत बसू नका. हे समद करून काय बी नाही मिळायचं. कशापायी गरज काय आहे हे समद करायची? जे झालं ते झालं, नाही झालं लगीन तर नाही झालं, काय फरकच नाही पडत मला. फक्त तुम्ही दोघी भांडू नकासा, घरात शांतता राहू द्या, समजलं तुम्हासनी? हवं तर म्या तुमच्यासमोर हात जोडतो, पाया पडतो. एवढं बोलून आता कृष्णा ही लगेचच तिकडनं जायला लागते. आता मागे उभी असलेली भक्ती कृष्णाला हाक मारते, कृष्णे, ए कृष्णे, अगं थांब की कृष्णे. पण कृष्णा भक्तीचं काहीच ऐकत नाही. उलट ती जाता जाता पुन्हा मागे येते आणि फक्त भक्तीला एवढा शब्द सांगून जाते. आणि राहिला प्रश्न आईचा, तर आई मला किती बी बोलत असली, किती बी मारत असली, किती बी ओरडत असली नवं, तरी मला माझ्या आईवरती पूर्ण विश्वास आहे. ती कधी बी असा माझ्या इज्जतीचा कचरा नाही करायची. माझ्या इज्जतीत पुढं तिच्यासाठी काय बी महत्त्वाचं नाही. मला ठाव आहे माझी आई कशी आहे ते, समजलं नवं? त्याबरोबर आता इकडनं कृष्णा ही रस्त्याने चाललेली असते. इतक्यात तिला दिसतं की काही लोकांनी मध्ये मोठे मोठे दगडाचे खांब ठेवलेले असतात. आता कृष्णा खाली उतरते आणि म्हणत असते, अरे हे असं मधी मधी रस्त्याचे कुणी ठेवलं? लोक बिना खरंच काय बी करत राहतात. त्याबरोबर आता कृष्णा ही ते उचलण्यासाठी उतरलेली असते. इतक्यात अचानक मागून देविकांत येतो आणि तो कृष्णाचं तोंड दाबतो आणि कृष्णाला अंधारात घेऊन येतो. आता कृष्णा म्हणत असते, देविकांत सोड मला, देविकांत सोड. देविकांत म्हणत असतो की मी तुला तेव्हाच सोडेन ज्यावेळेस तू माझ्या शेताची राणी व्हायला तयार होशील. कृष्णा म्हणत असते, देविकांत सोड मला, देविकांत सोड. तर देविकांत म्हणत असतो, ए गब्बस, तुला ऑफर सांगतोय नव, तेवढी ऑफर पहिली गपचूप ऐक आणि मग काय काय करायचं आहे नव ते कर, तव पाव तर गप्प बसायचं. ऐक, हे बघ, तुला आत्ता बी प्रेमानं सांगतोय, माझ्या शेताची राणी हो राणी. अगं तुला जे हवं ते देतो ना मी, कशापायी काळजी करतेस? खरंच सांगायलोय, तू जी जमिनी मागशील नव ती जमिनी तुझी, समद वावर तुझ्या नावावर करून देतो, समधी जमीन. मग तर झालं. अगं राणीसारखी राहशील, राणीसारखी, कशाची बी कमी नाही पडायची तुला, खरंच विश्वास ठेव माझ्यावर. तर आता कृष्णा ही कशीबशी तिथून स्वतःची सुटका करून घेते देविकांच्या तावडीतून आणि ताबडतोब तिची स्कूटी काढते आणि तिकडनं घरी येते निघून. घरी येते आणि स्वतःच्या वडिलांच्या फोटोसमोर उभी राहते आणि आता वडिलांबरोबर बोलायला सुरुवात करते. बा कशापायी आणलंस मला इथं, बोल की. त्याबरोबर तिला आता लगेचच घडलेला प्रसंग पुन्हा आठवायला लागतो. देविकांतने तिला सांगितलं होतं की अगं राणी बनून राहशील माझ्या शेताची तर फायद्यात पडशील. त्याबरोबर कृष्णाला आठवतं, या अगोदरसुद्धा एकदा देविकांत तिच्याकडे आला होता आणि तिला तेच वाक्य म्हणाला होता, राणी बनून राहशील माझ्या शेताची तर जित्ता अंगठा दाखवशील आणि जिथं बोट ठेवशील ती जमीन तुझी करून देईन बघ.
तर नंतर भक्तीने त्या माणसांना चांगलं झापलं होतं आणि सांगितलं होतं की तुम्ही काय आमच्या कृष्णाला नाकारताय, तुम्ही आमच्या कृष्णाच्या लायकच नाही आहात. त्यानंतर कृष्णाला त्या मुलाने सुद्धा नकार दिला, का तर कृष्णा ही मंदिराबाहेर नवीन लग्न झालेल्या मुलीसारखी फिरत होती म्हणून. तर तिला तिच्या बापाची आठवण येते, त्यांनी तिच्यासाठी बनवलेली बाहुली तिला आठवत असतात आणि मग ती बाहुली बघून आता ती खुश तर होते, पण लगेचच तिला तिच्या आईचे शब्द आठवतात. आता राहा आयुष्यभर अशीच बिनलग्नाची, कोण बी लगीन नाही करायचं तुझ्याबरोबर, समजलं काय तुला? त्याबरोबर आता लगेच इकडे ती म्हणायला लागते, बार कशापायी आणलंस मला इथं, सांग की, कोण बी नाही मानत मला इथं आपलं, तरी बी आणून ठेवलंस वय, काय गरज होती तुला मला इथं घेऊन यायची, कोण बी नाही आहे इथं माझं, माझ्यावर प्रेम करणार, मला इथं आणलंस आणि सवता बी मला सोडून गेलास नवं, बघतोयस नवं माझी काय परिस्थिती झाली ती, कोण नाही आहे रे बा माझं इथं, का आणलंस मला, कोण माझ्यावर प्रेम नाही करत, मला आपलं नाही म्हणत. त्याबरोबर आता इकडे लगेचच दुष्यंतचे वडील हे मनातल्या मनात म्हणत असतात, बाळजाला जर कोणी पुरून उरणारी व्यक्ती असेल तर ती फक्त आणि फक्त कृष्णा आहे, त्यामुळे ह्या घरची सून जर कोणी होईल तर ती फक्त कृष्णा आणि कृष्णाच होईल. तर आता दुसरीकडे आपण पाहतो की बाळजाबाई ही आता विचार करत असते की आपल्याला काय करता येईल कृष्णासाठी. तर आता ती दुष्यंतच्या रूममध्ये येते आणि दुष्यंत फोनवरती बोलताना बाळजाबाई ऐकतात. मग दुष्यंत बाळजाबाईंना सांगत असतो की गौतमी माझा जीव आहे, माझा श्वास आहे, गौतमीशिवाय मी नाही विचार करू शकत माझ्या आयुष्याचा, मी जगूच शकत नाही. त्याबरोबर आता इथे कृष्णा ही मात्र रडत बसलेली असते. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. आजच्या पुरतं एवढंच. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद. Take care all of you.